नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री उपवासासाठी 3 वेगवेगळे फराळाचे प्रकार कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. सर्वात आधी आपण उपवासासाठी साबुदाणा उसळ किंवा साबुदाणा खिचडी कशी तयार करायची ते पाहूया. इथे एक वाटी भरून मी साबुदाणे घेतलेले आहे. आता साबुदाणा रात्रीच्या वेळेला मी भिजत घालणार आहे, तर एक पाण्याने आधी स्वच्छ साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. एक पाण्याने साबुदाणा धुतल्यामुळे त्यावरचा जो स्टार्च आहे, धूळ आहे ती निघून जाते आणि जी साबुदाण्याची आपली खिचडी आहे ती मस्त अशी मोकळी तयार होते. आता साबुदाण्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, तर साबुदाणा पाण्याखाली पूर्ण भिजेल एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. अगदी थोडंसं पाणी साबुदाण्याच्या वर येईल एवढं पाणी आपल्याला भिजण्यासाठी घालायचं आहे. तुम्हाला इथे जवळून दाखवते, पहा. खूप जास्त पाणी घातल्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश राहतो आणि साबुदाण्याची उसळ मोकळी न होताना त्याचा असा घट्ट गोळा तयार होतो, त्यामुळे पाणी प्रमाणात घाला. आता यावर मी झाकण ठेवलेलं आहे. रात्रभर साबुदाणा छान मी इथे भिजवून घेतलेला आहे. जर तुम्हाला रात्रभरपर्यंत साबुदाणा भिजवायचा नसेल तर कमीत कमी 4 ते 5 तरी तास साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचा दाणा जो आहे तो अगदी मऊ छान असा फुललेला आहे, भिजलेला आहे. आता हा भिजलेला साबुदाणा अगदी छान असा मोकळा करून घ्यायचा आहे. साबुदाण्याची उसळ तयार करण्यासाठी 2 चमचे भरून शेंगदाणा तेल गरम झालं, त्यामध्ये मी 1 चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललेलं आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा त्याची साल काढून मोठ्या मोठ्या फोडींमध्ये मी कट करून घेतलेला आहे. एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर बटाटा तेलावर परतून घ्यायचा. तुम्ही इथे उकडलेला बटाटा वापरू शकता. जर उपवासामध्ये तुम्हाला तूप चालत असेल तर साजूक तुपामध्ये तुम्ही ही उसळ बनवू शकता. जिरं चालत नसेल तर जिरं पूर्णपणे स्किप करू शकता. आता या बटाट्यावर 1 ते 2 चिमूट मी सेंधव मीठ घातलेलं आहे. मिठामुळे हा बटाटा जो आहे तो मस्त चविष्ट लागेल, अळणी लागणार नाही. आता तुम्ही पाहू शकता बटाटा अर्धवट छान शिजलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्या लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. लाल तिखट घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, म्हणजे तिखट जास्त करपणार नाही, जळणार नाही. तिखट बटाट्यासोबत परतून घेतलं. आता यामध्ये भिजलेला साबुदाणा घालायचा. साबुदाणा घातल्या घातल्या लगेचच यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सेंधव मिठाचा मी इथे वापर केलेला आहे, जे आपण उपवासामध्ये खातो ते मीठ इथे मी वापरलेलं आहे. आता यामध्ये लगेचच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही. साबुदाणा आधी सुरुवातीला साधारण अर्धा ते 1 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून दिला तर तो कढईला चिटकतो आणि त्यामुळे उसळ जी आहे ती थोडी बिघडते. तर लगेचच यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही. साधारण अर्धा ते 1 मिनिटं मध्यम आचेवर मी साबुदाणा मस्त परतून घेतला. त्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. साबुदाण्याच्या बरोबरीने भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. 1-2 चमचा कमी घातला तरी चालेल, मात्र अगदीच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट कमी घालू नये. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जर बरोबरीने घातला तर उसळ जी आहे ती मस्त अशी मोकळी तयार होते, अजिबात चिकट तयार होत नाही. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे.
हे बघा, अगदी मंद आचेवर थोडा वेळ झाकण ठेवून मी वाफ काढून घेतली आणि आता साबुदाणा व्यवस्थित खालीवर करून घ्यायचा आहे. मस्त अशी ही मोकळी सुटसुटीत साबुदाणा उसळ किंवा साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता दाणा जो आहे साबुदाण्याचा अगदी मऊ आहे. ही अशा पद्धतीने केलेली उसळ अगदी सकाळची संध्याकाळी जरी तुम्ही खायला घेतली तरी ही अशीच मस्त मऊ राहते, अजिबात दाणा वातळ होत नाही. ही तयार झालेली उसळ तुम्ही चकली वेफर्ससोबत खाऊ शकता, उपवासाला चालणाऱ्या लोणच्यासोबत, रायत्यासोबत, दह्यासोबत सर्व करू शकता. आता आपण नवरात्री उपवासासाठी गोड बोरं किंवा बोरोनी कशी तयार करायची ते पाहूया. त्यासाठी इथे एक वाटी भरून मी असे हे गावरानी वाळले बोरं घेतलेले आहेत. तर हे बोरं हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये मिळतात. बोरं वाळवून घेतलेले आहे छान. आता हे बोरं एक पाण्याने आपल्याला इथे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यावरची जी काही धूळ असेल ती निघून जाईल. एक पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये आता मी गरम कडकडीत पाणी घालते आहे. हे बोरं तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवले तरी चालतील, मात्र रात्री भिजत न घालताना इथे मी 3 ते 4 तास हे बोरं फक्त भिजवून घेणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे बोरं थोडे लवकर भिजतात. आता इथे साधारण 4 तास झालेले आहे आणि आता बोरं कसे भिजले ते तुम्हाला दाखवते. गरम पाणी घातल्यामुळे ते छान मऊ भिजतात, म्हणून गरम पाणी घालायचं आहे. जर तुम्ही रात्री भिजत घातले असतील तर तुम्ही थंड पाणी वापरलं तरी चालेल. बोर अगदी छान असं मऊ इथे भिजलेलं आहे. आता इथे कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये आपल्याला हे बोरं शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर पातेल्यामध्ये ही भाजी करायची असेल तर तुम्ही पातेल्याचा वापर करू शकता. आता इथे या भाजीला मस्त एकसंधपणा यावा, ही भाजी छानशी दाटसर तयार व्हावी यासाठी मी इथे अर्ध रताळं घेतलेलं आहे. आता हे रताळं अगदी बारीक आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथे रताळ्याच्या छोट्या फोडी करून वापरल्या तरी चालतील, मात्र त्या व्यवस्थित अशा जर चुरल्या गेल्या नाही किंवा घोटल्या गेल्या नाही तर त्याच्या फोडी या भाजीमध्ये उमटतात. तर फोडी उमटू नये म्हणून असं अगदी बारीक असं खिसणीने हे रताळं मी खिसून घेतलेलं आहे. जर वेळेवर तुमच्याकडे रताळं नसेल तर तुम्ही उकडलेला बटाटा अगदी बारीक खिसणीने खिसून तो डायरेक्ट भाजीमध्ये वापरला तरी चालेल. आता यामध्ये पाणी घातलेलं आहे साधारण अर्धा ग्लास. कुकरचं झाकण बंद केलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि साधारण 3 ते 4 शिट्या घेऊन बोरं अगदी आपल्याला मऊ असे शिजवून घ्यायचे आहे. ही boranchi bhaji तुम्ही नुसतीच खाल्ली तरी खूप छान लागते. उपवासाच्या पराठ्यासोबत, पुरीसोबत खाल्ली तरी मस्त लागते आणि साबुदाण्याच्या उसळीसोबत तर अप्रतिम ही भाजी लागते. आता इथे कुकर गार झालं, झाकण काढून घेतलेलं आहे आणि हे बोरं तुम्ही पाहू शकता छान इथे शिजलेले आहे. आता रवीच्या मदतीने आपल्याला ही भाजी मस्त अशी घोटून घ्यायची आहे. जर तुम्हाला अगदी मऊ घोटलेली भाजी आवडत असेल तर जास्त घोटून घ्या, थोडे बोरं बोरं आवडत असेल, तुम्हाला वाटत असेल अख्खेचे अख्खे बोरं ठेवायचे आहेत तर नाही घोटली, लगेच गूळ घातला तरी चालेल. तर इथे ही भाजी मी मस्त घोटून मऊ करून घेतलेली आहे. आपण यामध्ये रताळं घातलेलं आहे, त्यामुळे ही भाजी मस्त अशी एकसंध होते, दाटसर तयार होते, अजिबात बोरं एकीकडे पाणी एकीकडे असं चोथा पाणी यामध्ये होत नाही. त्यासाठी रताळं आवर्जून घाला.
आता यामध्ये आपल्याला चवीसाठी गूळ घालायचा आहे. भाजी मस्त अशी ही गोड तयार होते. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा गूळ अर्धी साखर वापरली तरी चालेल. तुम्ही घेतलेले बोरं किती आंबट किंवा किती गोड आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये चवीनुसार सेंधव मीठ आणि थोडंसं लाल तिखट मी घातलेलं आहे. तिखट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्ही उपवासामध्ये मीठ खात नसाल तर तुम्ही इथे मीठ नाही घातलं तरी चालेल. आता सर्व साहित्य असं छान मिसळून घ्यायचं आहे आणि भाजीला 1-2 उकळी येऊ द्यायची आहे. साधारण 1-2 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. भाजी पूर्ण शिजल्यावर मस्त अशी दाटसर तयार होते. अगदी छान अशी चटपटीत ही भाजी तयार होते. आणि ही भाजी जसजशी म्हणजे तुम्ही एक वेळा करून ही भाजी अगदी 8 दिवस जरी फ्रीजमध्ये एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवली तरी तुम्ही ही 8 दिवस भाजी लोणच्यासारखी घेऊ शकता, खाऊ शकता. अजिबात ही भाजी खराब होत नाही. चवीला सुद्धा खूप छान लागते. जसजशी ही भाजी मुरत जाते तसतशी चविष्ट लागते.
खरवस तयार करण्यासाठी इथे मी 1 लिटर 200 ग्रॅम एवढं दूध घेतलेलं आहे आणि म्हैस व्याल्यानंतर तिसऱ्या सांजेचं हे दूध आहे. जर अगदी पहिल्या किंवा दुसऱ्या धारेचं दूध तुम्ही घेतलं तर त्या दुधापासून तयार होणारं खरवस किंवा त्याच्या वड्या थोड्या कडक होतात. मग अशा वेळेस तुम्हाला आपण जे दूध पिण्यासाठी किंवा चहासाठी वापरतो ते यामध्ये मिसळावं लागतं. परंतु तिसऱ्या सांजेचं हे दूध आहे आणि अगदी परफेक्ट आहे म्हणून यामध्ये मी कुठलंही दूध वापरणार नाही. आता हे खरवसाचं दूध ओरिजिनल आहे की नाही हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर नेहमीच्या दुधापेक्षा या दुधाला थोडासा वास वेगळा असतो. शिवाय हे दूध जर तुम्ही थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तर यावर असा क्रीम जमा होतो आणि ते क्रीम हाताने चेक केलं तर हाताला अगदी तुपासारखं चिकट जाणवतं. छान असं क्रीमी दूध असेल आणि थोडासा वेगळा वास असेल तर हे दूध अगदी परफेक्ट आहे तुम्ही समजू शकता. आता यामध्ये मी गूळ घालणार आहे, तर अगदी बारीक चिरून घेतलेला 0.75 कप एवढा मी गूळ घातलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक वापरू शकता. या दुधामध्ये पूर्णपणे मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या कपाने आपण गूळ घेतलेला आहे त्याच कपाने अगदी पाव कप एवढीच मी इथे साखरसुद्धा मिसळून घेणार आहे. तुम्ही फक्त गूळ किंवा साखर वापरली तरी चालेल. फक्त गुळाचा सुद्धा खरवस छान लागतो आणि फक्त साखरेचा सुद्धा छान लागतो. गूळ आणि साखर मिळून इथे बरोबर 1 कप एवढं प्रमाण झालेलं आहे. आता यामध्ये चवीसाठी मी वेलची जायफळची पूड घालणार आहे. यामुळे खरवसाला खूप मस्त अशी चव येते. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसरच्या काळ्यासुद्धा यामध्ये घालू शकता. दूध म्हशीचं आहे त्यामुळे याला खूप जास्त गडद पिवळा रंग नाही. आता पहिल्या पद्धतीने खरवस तयार करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती आणि कढईमध्ये 1 ग्लास भरून पाणी ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. शिवाय तुम्ही ते पाहू शकता मी स्टँडसुद्धा इथे ठेवलेला आहे.
आता कढईमध्ये खरवस करणार आहे, त्यासाठी इथे असं हे एक परात मी घेतलेला आहे. तुम्ही कुकरचा डबा घेतला तरी चालणार आहे. परातामध्ये आपण तयार करून घेतलेलं हे जे दूध आहे ते ओतायचं आहे. तुम्हाला खरवसाची वडी किती जाडी हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार इथे भांडं तुम्ही उंच किंवा थोडंसं असं छोटं घेऊ शकता. आता यामध्ये साधारण 250 ते 300 ग्रॅम एवढं दूध मी ओतून घेतलेलं आहे. वरून पुन्हा यावर गार्निशिंगसाठी मी वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. असंच तुम्ही इथे केसरसुद्धा वापरू शकता. आता झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि 10 मिनिटं आपण हे व्यवस्थित असं वाफवून घेणार आहोत. आता शिल्लक राहिलेलं हे जे पातेल्यातलं दूध आहे याचा खरवस आपण कुकरमध्ये कसा तयार करायचा ते बघूया. तर कुकरमध्ये बसेल असा इथे एक उंच डबा मी घेतलेला आहे. 1 किलो मापाचा हा डबा आहे आणि आता या डब्यामध्ये हे पूर्णपणे दूध मी असं ओतून घेतलेलं आहे. जर गुळामध्ये काळी कचरा असेल तर तुम्ही दूध मात्र इथे गाळून वापरायचं आहे. आता यावर पुन्हा मी गार्निशिंगसाठी अशी वेलची जायफळची पूड घालून घेतलेली आहे. आणि आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. कुकरमध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे 1 ग्लास इतकं आणि आता यामध्ये डायरेक्ट असा हा डबा ठेवायचा आहे. वाफेचं पाणी यामध्ये पडू नये म्हणून इथे तुम्ही झाकण ठेवू शकता, परंतु जर मी आता इथे प्लेट ठेवली तर कुकरचं झाकण लावताना मला अडचण येतील म्हणून इथे मी झाकण ठेवलेलं नाही. आता हे कुकर मी गॅसवर ठेवणार आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला 3 शिट्या करून घ्यायच्या आहे. आता कुकरच्या शिट्या होत आहे तोपर्यंत इथे हे खरवस कसं तयार झालेलं आहे कढईमधलं ते आपण इथे चेक करणार आहोत. 3 शिट्या झाल्यानंतर थोडा वेळासाठी कुकरचा गॅस जो आहे तो कमी ठेवायचा आहे. साधारण 5 मिनिटं मंद आचेवर खरवस होऊ द्यायचा आहे. इकडे कढईमधलं खरवस जे आहे ते कसं तयार झालं ते आपण पाहूया. तर यामध्ये अशी सुरी टोचून बघायची आहे. सुरी अगदी स्वच्छ क्लीन निघालेली आहे, म्हणजे खरवस अगदी परफेक्ट तयार झालेला आहे असं तुम्ही समजू शकता. म्हशीच्या दुधाला हलकाच पिवळसर रंग असतो आणि गाईच्या दुधाला डार्क असा पिवळसर रंग असतो, त्यानुसार इथे खरवसाचा रंग बदलू शकतो. मी घेतलेलं दूध म्हशीचं आहे आणि आता हे कढईमधलं जे परात आहे ते मी काढून घेणार आहे. बाजूला ठेवलेलं कुकरसुद्धा 3 शिट्ट्या होऊन 5 मिनिटं गॅस कमी ठेवून मी जे खरवस आहे ते शिजवून घेतलेलं आहे. गॅस आता इथे बंद केलेला आहे. कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण कुकरमधला डबा इथे काढणार आहोत. तोपर्यंत कढईमध्ये तयार झालेलं हे जे खरवस आहे ते मी बाहेर काढून घेते. अगदी गरम गरम खरवस असेल तेव्हा लगेचच याच्या वड्या पाडायला घ्यायच्या नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, नंतर सेट होऊ द्यायचं आहे, नंतर याच्या वड्या तुम्ही कट करून घेऊ शकता. आता जो डबा आहे तो सुद्धा इथे मी काढून घेतलेला आहे. खरवस हे कसं आपण चेक करणार आहोत तर सुरी इथे अशी रोवून पाहिली, अगदी क्लीन निघालेली आहे. परफेक्ट असं हे खरवस कुकरमध्ये सुद्धा इथे असं बनवून तयार झालेलं आहे. तर कढईमध्ये आणि कुकरमध्ये दोघं पद्धतीने हे खरवस अगदी सहज तुम्ही बनवू शकता, अजिबात हे बिघडत नाही. आता परात थोडंसं गार झाल्यावर या परातामधल्या खरवसाच्या आपण वड्या पाडायच्या आहे. गरम गरम वड्या पाडायच्या नाही.
कढईमध्ये खरवस करायला ठेवलं की थोडंसं नेहमीपेक्षा थोडासा वेळ जास्त शिजू द्यायचा आहे, म्हणजे कच्चं खरवस राहायला नको. आता तुम्ही किती जाळीचं भांडं वापरलेलं आहे, खरवसाची साईज जर खूप जास्त उंच असेल तर वेळ थोडासा जास्तही लागू शकतो. आता पराताच्या ज्या कडा आहे त्या आधी मी अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि खरवसाची वडी कशी तयार झाली ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. हे बघा किती परफेक्ट अशी ही खरवसाची वडी इथे बनवून तयार झालेली आहे. मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे. अजिबात हे खरवस बिघडलेलं नाही, अगदी सहज अशा या वड्या या परातामधून निघत आहे. तर हे तयार झालेलं खरवस तुम्ही उपवासामध्ये सुद्धा हे खरवस खाऊ शकता. मस्त असं हे खरवस उपवासासाठी पोटभरीचा फराळ तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. आता या डब्यामध्ये जे कुकरमध्ये आपण खरवस तयार करून घेतलं ते कसं तयार झालेलं आहे ते सुद्धा इथे तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी मस्त असं हे खरवस तयार झालेलं आहे. या डब्यामध्ये तयार झालेल्या खरवसाच्या आम्ही वड्या करणार नाही. हे खरवस असंच मस्त भातासारखं, दह्यासारखं किंवा आईस्क्रीमसारखं एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं आणि मस्त चमच्याने खायचं, खूप छान लागतं. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.